तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की दादांच्या विरोधात कसं काही कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ वाईट काळ असं जे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठल्या याच्यामध्ये मी कधी कर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मारली कधी मी नाही की असं काय करायला पाहिजे का मला वाटतं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात इथं जायला आता मोठं झालं पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादा म्हणणं होतं की आपण आमदारकीला तो तू आहेस तर खासदार तरी आपण साहेबांच्या सहगिरी करू कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत असं गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकारेल आणि साहेबांचं वयाचं त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे काय की काय नाही तो विचारत मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे ह्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं <laughs> सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बाजारून चक्कर मारतात तुम्ही आबांना आठवत असतात पंढरा दाबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं असार शेत आपल्याला दिलं जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घरा घराबाहेर करायचं नसतं जे काय ज्यांना कुणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे हरकत नाही काही काही गोष्टी जे एक आपण औषध मित्र घेतो काही आहे काही आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते त्याची काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ती एक्सपायरी झाली समजायचं आणि पुढे चालत राहिलं वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचं आहे मी आणि मला दमून वागायचं नाही आहे जबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला पहिली किर्ती रुपये बरोबर मला ती म्हण अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार काही किर्तीला काही चाटायचं का आपण जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतंय ते करा तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागं जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यासाठी काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा त्रास व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले असतील कुणाला नको मला एक माणूस दाखवायची म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असतो एवढ्या वर्ष तुम्हाला समजलं नाही का की सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं <constants> की पे, ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आहे ती आरएसएसची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये फोडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही कुठेही बघा तुम्ही अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे रजवाडांपासून ते आत्ता आपण बोलतोय इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घरपड कारण ते त्यांना घरात नाही मानून घरच्याला घाबरत नाही काहीतर गावात भीती असते आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करत कर असतात तरच मी सांगतो मी कोणाला घाबरतो काही <laughs> घेतले <laughs> नाही तुम्ही टेप करा कुणाला पाठवा कुणाला जे काही कोणाकडे म्हणून ना जाणार नाही काही काही लोक तोरून तोरुण ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला व्हायची मी इथून पुढे बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कोणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांनी एकूणच एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुने असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही वय वाढले म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तरुण मला आश्चर्य वाटतं की मंदी जी आहे ना आमची पिढी ती चांना लाभार्थी म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं तर आपण सर ऐकलात ही परिस्थिती स्वतः अजित पवार यांनी पुढवून घेतलेली आहे कारण काही असतील परंतु शरद पवार सारख्या व्यक्तीसोबत ज्यांनी हा पक्ष स्थापन केला विशेष करून वयाच्या या टप्प्यावरती त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीचं वय झाला असताना या स्थितीमध्ये त्यांना एकटं पाडून त्यांच्या आपोजिट अशा पद्धतीची भूमिका घेणं हे महाराष्ट्राला तर पटलंच नाही परंतु कुटुंबातल्या तरी कोणा व्यक्तीला कसं पटेल ते आणि त्यामुळं पवार कुटुंब येणाऱ्या काळामध्ये अजित पवार यांच्या विरोधामध्ये निश्चितपणे काम करेल असं दिसतंय आणि राष्ट्रवादीचं जे अजित पवारांचं भाजपसोबतचं भवितव्य तीसुद्धा अंधारामध्ये या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा ही माहिती आवडलं असेल मित्र आपण शेअर करा जय महाराष्ट्र